चल भाऊ, बस आहे काय आहे ना, पाऊस चालू झाला आहे, काय करकडत आहे वरून. पण चला इकडं निवारायला तरी एवढं उभं राहिलं आहे. बसही जायची नाही तिकडून निघून पावसात. एक तर बायकोला झाले सहा महिने, आज सहावा दिवस आहे, तसं शोधितोय ना अजून बायको गावसा ना. आता काय करावं, रोज एक एक गाव घ्यावं लागू राहिले, याला इच्छर त्याला इच्छर. हं? अवघड झालेलं आहे आता.
अगं बाई, पाऊस तर अजून उघडा ना बाई ग. अजून अबरुबर चालूच आहे. कसं जायचं बाई या पाण्या पावसाने? हा काय हो, कुठं जायचं तुम्हाला?
काय गावाला चाललंय बायको शोधायला,
कोणच्या गावाला? बायको शोधायला? हा वय, कोणच्या गावचे आहे तुम्ही?
खापरवाडीचे.
खापूरवाडीचे? हा का?
हं.
हा, लय टेन्शनमध्ये दिसता हो तुम्ही.
सहा महिने झाले, सहा महिने आज सहावा दिवस आहे, बायको हरवली,
हा ना. काय आला? बायको हरवली? Bye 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 bye. अन कसं काय हरवली हो तुमची बायको?
काही कळालंच नाही हो.
अन कसं काय कळालं नाही तुम्ही?
माझ्याजवळ झोपेल होते, कशी गेली निघून काय माहिती.
अन झोपात झोपलेली तुमच्यापाशी होती, आणि झोपात कसं काय गेली ती?
हा हा,
आणि तुम्हाला तर चुना देऊन गेली मग बायको तुमची.
मी फुल झोपत होतो ना.
हा का?
हा, सकाळी उठल्यावर पाहिलं मी.
काही नव्हतं ना बाहेर काही? हा वय, बायको गायब.
हा हा, आतुनात नव्हती.
मान म्हणजे बायको आतरुणात नाही आणि तुम्ही जागेवर आणि ती पळाली.
हां हा हा हा,
Bye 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 bye. मग तर अवघडच झालं का तुमचं.
तसंच शोधितोय हो.
हा का? आणि एखादी कंप्लेंट फिम्प्लेंट द्यायची ना कुठं मग?
कंप्लेंट दिले आहे, गेले चार पाच ठिकाणी दिले.
मग बाई तुम्ही तिला मारहाण करता दारू बिरू मग?
नाही हो. हं?
हो, ती हातरुणातून अशी गायब कसं काय एका एकी बायको? आ अशी कोणची बाई?
काय
आता मी माझ्या घर झोपते, मी कोण कुठं गायब व्हाय ना? सांगा बरं.
काय बाय, तिचं काय लपडं बिपडं नसेल, मला मा गॅरंटी मा बायकोची. तिच्याकडे नाही मोबाईल नाही काही.
हो मला एक सांगा, लफडं असल्याशिवाय अशी कोणची बाई कोणा संग निघून नसते जात गाड्या.
म्हणजे तुमचं काय मत आहे, लपडं असलं तर बाई पळून जाते का?
हा, बाहेर असं असलं ना काही तर होतं ते कार्यक्रम बरोबर आपाप.
हं. लपडं म्हणजे काय राहतं?
लफडं म्हणजे असं हे हे असं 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 कळत नाही का तुम्हाला?
कसं म्हणजे एकूणाला टोचिता का असे?
म्हणजे अशी चुम्मा चाटी,
म्हणजे याच्यात चुमा घेता का?
चुम्मा चाटी.
हा का?
हा हा.
<laughs> मी नाही गेला अजून कोणाचीच, बायकोचंच घ्यायचं फक्त.
बायकोचं नाही घेतलं का? मग काय बायाच्या बायाचं घेता काय? बायकोचंच घ्यावं लागत.
नाही तुम्ही म्हणा ना असं असं.
हा म्हणजे दोघांचं लफडं, बायकोचं आणि त्या ठेवलेल्या बाबाचं तुमच्या बायकोने.
हा का?
हा
काय एवढं नाही माहिती आपल्याला.
नाही माहिती? लय भोळे राहिले हो तुम्ही, लय भोळे.
तुमचं तू तुम्ही कुठे चालले?
मी व्हय, मी वर्षवाडीला चालले.
म्हणजे खालच्या वाडीवरून वरच्या वाडीला, म्हणजे खाली का जाते नाही तुम्ही आता?
खाली? हा, आम्ही खाली नाही जात आता, वरच जात असतो आम्ही.
हा का?
हा.
वर कोण राहतं?
वर वर मी राहते आणि कोण राहते?
हां,
आणि खालच्या वाडीला माझे आई बापा राहते.
म्हणजे खालच्या वाडीला तू आहे
हा, वरच्या वाडीला मी राहते.
तो नवरा तू,
हा, मा नवरा कसला ओ बाई, त्याचं तर नाव घेऊ नका त्या मेल्याचं.
मग
चार तीन चार महिने झाले तो कुठं गायब झाला आणि कुठं नाही, कुठं जाळ झाला त्याचा शिनबिन्याचा त्या.
मग तो गेला का?
माझा गेला ना, पण मी राहिले ना जागीवर.
मग तो असं असं करायला गेला का?
तो असं करायला गेला असन.
हां
काय काय माहिती कुठे गेला होते हो? ते शोध लावित होते मी.
ते मग तुला कसं काय माहिती मा बायको असं करायला गेली आणि तुला माहित नाही तो नवरा काय करायला गेला?
मग मला माहिती म्हणून तर तुमच्या बायकोचं सांगते ना, असं असं करायला गेला असं त्यो.
म्हणजे तुला मा बायकोचं माहिती असं करायला गेला आणि तो नवरा कुठे गेला हे नाही माहिती.
हा मग ते असं असं करायला गेला असं तेच सांगते काय बिट्या.
मग ते त्याचं होतं का बाहेर कुठं?
हो एक नव्हतं माझ्या नवऱ्याचं, चार चार लपडे होते.
हां हा
हा चार चार आयटम त्याला कधी कधी.
अरे लोकांना भेटतं कसं काय नाही आवडले
काय माहिती बाई, याचा पावर आहे माझ्या नवऱ्याकडं म्हणून याचा.
खाचा काय
हे म्हणजे असं मनी पावर पैशाचा.
म्हणजे पैसे आहे त्याच्या का?
पैसे हा लय बागायतदार आहे आमच्या घरी माहिती आहे का.
म्हणजे पैसे हो
पैशावर कांदे फिंदे सगळं काही सगळं गेलं का ते लय पैसा येतो माझ्या नवऱ्याकडं.
हा का?
हा त्याच्यामुळे ना भळभळतो तो.
मग तुला तो काढून दिला का तू निघून चालली?
मला नाही काढून दिलं, तो गेला ओ तो.
हां म्हणजे तुला सोडून गेला का तो?
मी एवढी भारी पहा ना फुलासारखी मी, मला सोडून गेला माझा नवरा. तुम्हाला काय, तुम्हाला नाही वाटत का फुलावर नेहमी?
नाही चांगली दिसायला चांगली तू.
मग काय कमी आहे माझ्यात बरं सांगा बरं.
हां काहीच नाही कमी तो.
हा किती छान दिसते मी.
बरं मग मी काय म्हणतो एक विचारू तुला?
हा विचारा ना बिनधास्त विचारा, मनात नाही ठेवायच्या कोणत्या गोष्टी.
खरंच हे बघा आता माझ्या बायकोला सहा महिने सहा दिवस झाले, बरोबर ना?
हा हा जाऊन द्या, गेली तर गेली गेली,
हा गेली आता तो आहे नवरा चार महिन्यापासून गेलाय तुला सोडून, बरोबर?
गेला गेला. हा
मग एक करू ना, मग आपण दोघं लग्न करू ना.
हा का?
हां
पण तुमचा घटस्फोट झाला का हो?
आता ती गेली माझ्या सहा महिने झाले, ती गवसत नाही ना.
तुम्हाला एक सांगू का, तसं लग्न नाही करता येत.
हां
पहिला घटस्फोट पाहिजे तेव्हा ते लग्न करता येतं.
तुला काय करायचं तिची? मी दोन चार कंप्लेंट द्यायला तिच्या नावच्या
अहो कंप्लेंट देऊन उपयोग नसतो.
बेपत्ता म्हणून.
नाही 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 कंप्लेंट देऊन उपयोग नसतो की पहिला घटस्फोट पाहिजे.
हां
समज माझा जा माझा आहे माझ्या नवऱ्याचा माझा जर झाला घटस्फोट तर मला दुसरा नवरा करायचा अधिकार आहे.
बरं जा दे, लग्न नाही करायचं आपण, ऐक ना, आपण लग्न नाही करायचं, एक करू ना आपण वरच्यावर प्रेम ठेवू आपलं आणि जवळ येत जाऊ फक्त तेवढ्या कामापुरतं.
हां मग काय करायचं, वरची वर ठेवायचं का? जवळ येत जाऊ. कोणच्या कामापुरतं अगं बाया, कुच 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 अंगोळाक नाही फळाक नाही, लगेच झालं सुरू, शकलं नाही टेकलं नाही कुठं कशातच काय नाही अजून.
कच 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 कच
हा आत्ताच भेटले ना चालले तुम्ही तुमच्या तिकडं आणि मी इथं भेटले लगे म्हणता कुचू कुचू करू. हे काय बोलणं झालं तुमचं असं?
नाही लगेच नाही, नंतर
हा नंतर मधले अंतर असतं. मग मोबाईल आहे का तुमच्याकडं?
आहे ना,
माझा नंबर देईन मग मी तुम्हाला.
दिसेल का?
पण मी पण तुम्हाला ना सहा महिने तुमची पडताळणी करीन की तुम्ही कोणचे कसे बुवा, तेव्हा मी तुमचं लव करीन.
का
तसं नाही करणार.
पडताळणी म्हणजे म्हणजे खाली पाडू मग
पडताळणी म्हणजे मी तुम्हाला जाच करीन. हो हो खाली काल पाडीन मी तुम्हाला. म्हणजे मी तुम्हाला तुमची जांच करीन, तुम्हाला तपासीन की तुम्ही कसे आहे बुवा.
ए भाऊ काय पाहतोय रे? हा
काय नाही, ते बसची वाट बघतोय ना, बस येऊ राहिली.
अरे मग अरे मग बस तिकडे आहे, मग इकडे आमच्याकडे पाहतोय सारखं.
आणि ते नाही नाही इकडे ते पाऊस उघडला का नाही?
मी पाऊस
म्हणजे काही काय आपल्याकडेच बघत होते काय दोघं पण? होय हो.
हा
नाही नाही आम्हाला काय करायचं.
आपल्याला काय करायचं आहे?
कुठले रे तुम्ही?
हा हा.
कुठले?
आम्ही अचानकवाडीचे.
अच्छा,
अचानक वाडीची आहे का?
हा.
हां हां, जा ना मग.
कुठं कुठं चालले?
आ- आकाशवाडीत चाललोय.
आकाशवाडीला. हा,
हा
हा वय. अगं बाया, तुम्ही बसचीच वाट पाहता.
हा ना, ते पाऊस उघडा ना.
हा का, म्हणून आले काही आम्हाला?
बरं जा, ते ते सोडून आपली पाय.
हा.
बरं मी काय म्हणतो ऐक ना, आपण कधी भेटायचं मग सांग.
हम्म. भेटायचा आता नंबर फिंबर देते ना मी तुम्हाला.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, अग सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात, लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात.
ना तुला सांगू का, सटक नाही, आपलं जे बोललो ना ते ऐकलं ते नाही, त्याचा ना जीव जळायला लागला.
सटकली मग ते ऐकलं वाटतं. आणि तू आणि तुम्ही कशी, तुम्ही म्हातार दिसता ना माझ्यापेक्षा. मी कशी, मी जवान आहे आणि आहे का नाही?
मग ते पटते काय काम तू?
पटायचं द्या सोडून.
नाही माझे सोडा, त्यांचं पट.
अहो तुमचं धरलंच कुठं मी पटायला आणि सोडायला आणि धरायला.
पण असं ना करू अगं,
हा काय बोलता, तुमच्या जिभेला हाड आहे का?
जे म्हाताऱ्यात आहे ना, जे तुला सांगतो आता काय सांगावं, जे म्हाताऱ्यात मजा आहे ना ते नावतरात मजा नाही राहिली आता.
हा का, मग तुम्ही किती जण प्रयोग केले असे?
हो कोण नाही ना, कोण नाही तू म्हणते काय तू म्हातारा आहे ना असं म्हणतोय मी.
मला वाटतं प्रयोग केले तुम्ही, तुमच्या बोलण्यावरच कळत.
नाही ग नाही नाही, म्हणजे तो काही प्रयोग करून पाहिले का?
आम्ही कधी कोणाला काही प्रयोग केले? मी जगात काय चाललं ना ते पाहते, म्हणून मी त्याचं बोलते तुम्हाला.
जगात काय चालू आहे सांग, तू सांग काय चालू आहे जगात?
जगात हे असंच आहे, गुट्टूर गुट्टूर चालूच आहे
हां चालूच आहे ना, मग आता आपलंही चालू करून देऊ ना, आता काय आपणच करू मागं राहायचं.
ते आहे. पण तुमची माया ओळख नाही आहे, मी तुमची पडताळणी नाही केली, जांचलं नाही तुम्हाला अजून. हा
यार तिकडं पाहा ना, इकडंच काय पाहते आमच्याकडं.
लयच लयच लाफड्यावाले
नाही, ते पाऊस उघडला नाही ते बघ.
यायला काय इकडं सरक, इकडं सरक.
दिसत तिथे आहे की नाही? आली की नाही गाडी अक्षय?
नाही ना, दिसाना तिकून दिसाना, इकून दिसाना काय
आपल्याला इकडं जायचं, इकडून पाहावं लागेल गाडी,
नाही तिकडं. हा इकडं ते बघ.
आहे की नाही?
कोणती दुसरी?
एक काम करता का तुम्ही, स्पेशल गाडी करून जाता का तुम्ही दोघं निघून मग?
एवढे पैसे नाहीत ना आमच्याकडे.
हा वय बाई.
मी एक शांती ते तो नाव काय शांतीच आहे का?
हो अहो शांती नाही अयो,
काय आयला काय कपडे टाव शांती का?
लय
कंप्लीट शांती नाव आहे. अरे बाबा, तोंडात ते बात शिनवली गाड्या ना.
अरे बापरे. बरं मी काय शांती ऐक, शांती ऐक ना, याचे पैसे नाही का भाड्याला?
हा हा, भाड्याला पैसे नाही म्हणतात ना,
मग एक कर ना, तवल द्या काढून पैसे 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 तो पॅकेटात असतील ना,
काय काढून देऊ काय? माझ्याकडे कुठं पैसे द्यायला आणि घ्यायला? नाही नाही, मी नसते देत ते. काय अनोळखी लोक आहेत काय माझ्या घरचे काय? असे कोणाला पैसे देत असतात काय?
मग तुला दिले असते मा मावाला काढून
तुम्ही उद्या मला म्हणा तू जायचंच काय?
पैसे पैसे ए टी एममधून, ए टी एममधून
हा वय हा का, लय पैसे वाटतं तुमच्याकडं ना? हे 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 किती पैसे?
पाच एक लाख आहे.
हा वय. अयो अजून काय?
अजून काय आता रताळं लावायचे, काही पपायात बाग लावायचं आणि काही गाजर लावू म्हणलं लांब लांब, ते लाल नाही का, हा हा हलवा करायला
हा वय. हा हा, पप्पा मला आवडतच खायला. हा लांब लांब. हा ते लाल गाजर. हा आलो का? <laughs> लय वाटतं, लय आवडत वाटतं, मलाच
तुला आवडतं ना?
लय चाडे दिसत रोज.
आवडत. हं अजून काय
हम्म.
दुसरं नाही काय?
दुसरं काय नाही का घरी? म्हशी पिशी काय आहे का नाही?
नाही म्हैस नाही ठेवली आता, पिळायलाच कोण नाही ना.
नाही होय? प्यायला कोण नाही ते खरं. तुम्हाला नाही पिळता येत का?
नाही बोटं दुखत आहे.
हा का, मग तुम्ही याच्या आधी पित होते काय?
मी याच्या आधी लय दाबे आणि लय पिळले.
म्हशीचे
मग मग लय राट राहत्या बशी पिळायला.
सगळा अनुभव घेतला वाटतं तुम्ही.
आणि मग मशीन लावून पिळायचो.
हा का? तोंड लावून प्यायचे?
नाही नाही, मशीन लावलं होतं, मशीन पिळायला.
हा वय पियायला मशीन. बाय बाय बाय, लय पैसे होऊन दिसतं बाय तुम्ही तर.
आणि मग आता काय करते, एकटाच आहे ना मी.
मग काय एकटा संडे आहे, बरोबर आहे.
आणि माझ्या बायकोला मी एकटाच होतो ग, पण अचानक गेली सोडून मला काय सांगायचं.
हा जाऊन द्या ना, गेली तर कुठं तिचं धरून बसता तिकडं वा थोडं चिटकू नका मला.
<laughs>
<laughs> काय रडता तुम्ही?
बायको
माझा नवरा गेला मी रडते का? मी किती खुश आहे.
तुला असेल कोणीतरी म्हणून तू खुश आहे.
मला कोण नाही अजूनपर्यंत, कोण नाही. आता पाहावं लागल,
मग आता कुठं का पाहते, आता आपणच दोघं घेऊन करू.
पण चांगला पाहावं लागल असं टकाटक मला जीव लावणार.
मात काय कमी, मात काय कमी मला दाखव.
मला वाटतंय ना आपण कपभर पाण्यातच जीव द्यावा. त्या म्हाताऱ्याचं जमलं आणि आपण राहिलो असेच अजून.
कम. अरे आपण सभ्य आहे, ते चावनाट दिसत ते म्हातारीन म्हातारे बी दोघं बी पाहिले का?
हा ते कसं केळण पपायन रताळं गाडीत
हा काय याला लाजा बीज आहेत कोणी का राव?
ते बी ते बसा ना गाडीत जावा ना तिकडे, माणसं उभे आहेत काय दिसत नाही त्यांना.
हा आणि असं कुशल गळ्यात पडतोय, मुकी घेतोय तिची.
मग रडतो काय नाटकं करते ती.
हा लय चालू दिसत ते दोघं बी.
बघ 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 कसं करतो बघ.
हा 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 एवढं कुठं एवढं एवढंच कुठं कुठं नाही पाहिलं.
हा
बाया किती स्मार्ट आहे ती.
अरे दोघे चाबरीत.
हा दोघं बी. हा
काय काय शांती.
बोला ना,
अगं खरंच मला एकच बायको होती ग.
गेली ती.
आयो
आणि आता काय सांगू तुला,
अगं बाया बा बायो, अरे नका रडू ना, काय बोंबलं तर जाऊन द्या ना तिला उदासाला त्या. बस आता बोंबलत
सहा महिने सहा दिवस झाले जाऊन, आता काय सांगेल, झोप येत नाही झोप.
मग बसाय करीत. अहो माझा नवरा गेला, मी त्याचं टेन्शन घेते का? आता मला पाहायचं आहे का भारी?
आता नको पाहू, आता आपण दोघंच घेऊ करून. आता कुठं पाहती.
मला जेवण पाहायचं आहे, मला म्हातारं नाही व्हायचं. तुम्ही तुम्ही लईच दिसता पण, आणि दिसायला पण एवढं हे नाही, ते दात पडके आहे. त्याच्यामुळे मला तुम्ही मला दाताचा नवरा पाहिजे. असे दा सगळे दात असते ना, असे भारी दात, असे चमकणार आहे, असे पिवळे पिवळे नाही बाई तंबाखू खाल्ल्याची.
अगं तुला तुला दाताशी काय करायचं बाबाला सांग बरं. हा का बरं, मी तांबाखू सोडून देईल.
हा माझ्यासाठी. आणि ते दात नाही ते, तेच काय.
हा खरंच सोडून दातही बसून घेईल.
आणि दारू
दारू फक्त संध्याकाळी करतो, पे पेतोय.
संध्याकाळी पिता का?
हा बरं ते सोडून देतो.
बाया मला नाही आवडत असे नशेले गंजडे. हा पण माझ्या मनाजोगा तर पाहिजे ना मला.
अगं आहे ग, घे ग मला समजून तू.
नाही नाही, मला गोरा नवरा लागतो थोडा, मला असे काय नाही आवडत.
मग क- मी रोज दररोज याच्यात जाईल ते करायला.
फेशियल?
हा.
हा होय. <laughs> फेशियल तुमच्या तोंडाला काय आली चव त्या तोंडाला तुमच्या.
हा.
हे असं पाहिलं ना लय जीव जुळतो माझा, माहिती आहे का? फार कसं मस्त होतंय मला माहिती.
मग एक काम कर ना, तू पाय ना एखादी.
मला कुठं भेटली भेटली असतं. तू पाय ना पण
मी मस्त प्रयत्न केले भाऊ, पण मला कुठंच भेटा नाही अड्या.
तू काय तोंड्या, तुला कोण देणार आहे?
नाही तरी बरं आहे ना.
तुला तुझ्या जवळ आली पोरगी घाबरत असेल, चार दिवस आजारी पडत असेल.
नाही नाही बरं तसं म्हणतो तर तसं तू तर प्रयत्न कर ना.
मी काय प्रयत्न करतो मस्त केले आता असलं ना अजून हे ढंगरे डुंगरे जमत आहेत आपल्याला व्हॅल्यू नाही राहिली आता.
हा हम्म.
म्हाताऱ्या माणसांचं चलत आहे आपलं काय. मला वाटतं आपण म्हातारा झालो पटन आपल्याला स्टँडवर.
यांच्यासारखं का
हा तुला पटन दोन तीन वर्षात होशील म्हातारा.
आहे ना?
हा तू तू बघ चल बघ
हा, अरे लय चाटळे ती दोघं बी.
काय करायचं घरी जाऊन करा, आम्हाला काय लोकांना जाऊ एवढं कळत नाही लोकांना, कुठं करा आणि कुठं बोला.
हा.
हे मला नाही पटत हे.
होय, तुमचं कोण धरून निघू राहिलं आमचं बघून? हा काय भानगड आहे?
नाही नाही आम्हाला काय करत तुमचं, पण काय करत तिकडं घरी जाऊन करावं ना, इथं लोक
आम
हम्म.
उभं आहेत.
आमची मर्जी, आम्ही कुठं करू? हा आम्ही कुठं करू, कुठं बोलू, कुठं काय हे करू, तुम्हाला काय घेणं देणं?
स्टँडवर करतात का असं?
नाही पण बाकीचे बी लोक असतात ना.
पण आम्ही तोंडानेच बोलत आहे ना, आम्ही काय केलं का?
हा
नाही कारण का
हा मग झालं नाही, गेलं नाही, शकलं नाही, टेकलं नाही आमचं काय अजून, तर
म्हणजे आम्हाला काही इज्जत नाही का?
मग मग शाकवायचं आणि टेकवायचं इथंच का?
तुम्हाला लागलं काय उ- सुटायला? ते आम्ही आमचं भावना काय करायचं?
<laughs> बरोबर आहे.
कोण आहे हो ह्यो?
काय माहिती कुठले ते गावातला काही नाव सांगितलं का ना?
हा हे रे
सार्वजनिक ठिकाणी जरा.
हा,
हा
सार्वजनिक ठिकाणी तुम्हाला कोण म्हणलं आमच्या कानाला कान देऊन ऐका? मग तिकडं तर पडायचं ना तुम्ही.
काही नियम बियम पाळा जरा.
हा
हो, सार्वजनिक ठिकाणचे.
का काय ते?
म्हणजे आम्ही काय झोपलो काय इथं दोघं जण?
तेवढंच राहिलं ना, अजून काय राहिलं तरी आहे की?
हा, मग काय काय कळत.
ए जाय बरं शांती
हा,
आम्हाला झोपायला किती काय ठिकठिकाणी पडलेत हे रे.
शांती बरे. ए शांती,
मारणं दिवस फालतूच गप्पा मारतात.
मग
हा.
अगं मरते ते स्टँड.
आमच्या फालतू गप्पा आमच्या पाशी, आम्हाला बोलायचं नाही तर तुम तुमचं तिकडं पाहायचं,
हे
आम- आम्ही काल थांबलो असतो, आमची गाडी आली असते तेव्हाच निघून गेलो असतो.
समजलं ना?
गाडी बी आहे ना उशीर आली.
अगं पहा ना बाई, अहो यांनी ऐकलं, यांना बायका भेटा नाही संड्यांना, माहितीये का?
जाऊ दे, जाऊ दे, आपल्याला काय करायचंय?
म्हणून त्यांची जळती आपल्यावर अशी अशी.
चालेल, आपण उलट त्यांच्या बाकी बोलायचं बघा.
हा जळून धूर घ्या, धूर खालून वरून.
मी काय सांगते मग चालते का आज निघून?
हा जाऊ ना मग.
हा
हा जाऊ जाऊ.
चला, आज लय मूडमध्ये मग आपण. तुला काय घ्यायचं मला सांग.
आणि बरं हे सांगा मला, हा ते राहिलं पाहिजे, तुमचं नाव काय ते पण नाही सांगितलं मला.
नाही तुला माझं नाव माहिती सांगितलंय मी.
नाही ना,
लफड लफड.
कोणाचं?
जिथं दिसय तिथं ये रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड, दोन्ही त्या हातानं चापसून हातानं उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लगड मारतय उडून तंगड, तरी लगड मारतय उडून तंगड, जिथं दिसय तिथं रांगड, आंधळ म्हणतय फुटलं तांबड, दोन्ही त्या हातानं चापसून हातानं उरफाट घालून आंगड, तरी उरफाट घालून आंगड, तरी लगड मारतय उडून तंगड, तरी लगड मारतय उडून तंगड.
अगो बाई, काय झटका येतो काय हो?
तू काय त्यांच्याच बोलत आहे?
अहो, पहा ना आपल्या तोंड भर राहिला, तुम्हाला कळत कसं नाही?
अगे त्याला ना आपलं त्याला आपलं पावाना आपलं पावाना, मग ते काही गाणे म्हणायला लागले आता.
हा वय पहा ना त्यांची जळ जाऊ राहिली आता, पार असा दूर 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 झाला आहे का नाही?
हा बरं मी झाले. मी काय तु तुला माझं नाव नाही सांगितलं?
हा राव तुमचं नावच नाही ऐकलं मी, किती तरसू राहिले हे कान माझे नाव ऐकायला.
अगं तू ऐकलं का माझं नाव?
हा सांगा ना.
सांगू का?
हा
माझं नाव आहे ना सांगू?
सांगा ना.
पाय बरं का.
एक्सायटेड झाले, सांगा लवकर, सांगा सांगा एक सांगा.
खरंच. माझं नाव आहे ना बाबुराव.
हा. बाबूराव, वा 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 वा. ते म्हणते ना, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव, आला बाबूराव.
अरे तसं रे ते जरा चाला ताला सुरत म्हणावं लागत आहे.
हम्म.
आणि शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव, आता शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव. आणि आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव, आला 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 बाबूराव. असं आहे ते.
बरं मी काय शांती, ए शांती, बस आली आपली, चल.
अयो बस आली. हा चला चला चला.
ए, आपली गाडी आली, चाल ना, आपल्याला त्याच गाडीत जायचंय.
हा ते काय मागं चल चल चल.